भर डोळ्याने पाप सारी नारायण बघतो, पैशासाठी माणूस मरतो, पैशावर जगतो, पैशावर जगतो. या गाण्याची चाल घेतलेली आहे. आणि दत्तासाहेब प्रत्येकाला माहिती आहे, स्वतः भजनी बुवा आहेत आणि भजन बुवांवर आणि दशावतारावर खूप प्रेम करतात ते. भजनाची ती आवड भारी, आवड दशावतारी, एक अवलिया आला भुवरी, प्रेम करण्या सर्वावरी, प्रेम करण्या सर्वावरी. मना मनातील देव माणसा, मना मनातील देव माणसा, माणुसकीचा ठेवा हो. भाग्यवान हा माणूस मोठा, हृदयातील देवा हो. भाग्यवान हा माणूस मोठा, हृदयातील देवा हो. भाग्यवान हा माणूस मोठा, हृदयातील देवा हो. मना मनातील देव माणसा हो, माणुसकीचा ठेवा हो. मना मनातील देव माणसा, माणुसकीचा ठेवा हो. भाग्यवान माणूस मोठा, स्वाभिमान सदैव जपला, स्वाभिमान सदैव जपला. स्वाभिमानी म्हणून जगला, स्वाभिमानी म्हणून जगला. ना पैसा ना कधी सत्ता, ना पैसा ना कधी सत्ता. मनी गर्व कधी ना शिवला, मनी गर्व कधी ना शिवला. गरिबांचा कैवारी म्हणून, गोरगरिबांच्या कैवारी म्हणून केली तुम्ही सेवा हो. गोरगरिबांच्या कैवारी म्हणून केली तुम्ही सेवा हो. भाग्यवान हा माणूस मोठा हृदयातील देवा हो. मना मनातील देव माणसा, मना मनातील देव माणसा माणुसकीचा ठेवा हो. मना मनातील देव माणसा माणुसकीचा ठेवा हो. भाग्यवान हा माणूस मोठा. निलेश साहेबांचे शिरदार, निलेश साहेबांचे शिरदार. आणि नेता कर्तबगार, आणि नेता कर्तबगार. दादाना मानिले गुरु, दादाना मानिले गुरु, दादाना मानिले गुरु. झाले बहुतांचे आधार, झाले बहुतांचे आधार. कोणी वंदा कोणी निंदा, कोणी वंदा कोणी निंदा. केली समाज सेवा हो, केली समाजाची सेवा हो. भाग्यवान माणूस मोठा. मना मनातील देव माणसा, मना मनातील देव माणसा, मना मनातील देव माणसा माणुसकीचा ठेवा हो. मना मनातील देव माणसा माणुसकीचा ठेवा हो. एकदा सामंत साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. काही चुकलं असेल तर माफ करा, कारण त्यांच्यासाठी शब्द नाही आहेत एवढे, म्हणजे मी एवढं लिहू शकत नाही, एवढं काम त्यांचं या समाजामध्ये आहे. आणि त्यांना परमेश्वराने ताकद देऊ, आई घुमडाईने सुद्धा त्यांना ताकद देऊ अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय आणि गजर कंटिन्यू करतोय. हा, राणे साहेबांवर सुद्धा एक कडवं घ्या म्हणून बक्षीस आलंय.
झुंजू मुंजू पाट झाली, कोंबड्याने बांग दिली, पूर्वेला लाली आली, धरतीला जाग आली, भिरभिरती राणी मणी पाखर हो, भिरभिरती राणी मणी पाखर, जीवाच मैत्र ढवळ्याने पवळ्या, एकाला घेऊन चाल, जीवाच मैत्र ढवळ्याने पवळ्या, एकाला घेऊन चाल, जीवाच मैत्र ढवळ्याने पवळ्या, एकाला घेऊन चाल. हो जीव, हो जीव, हो जीव, हो जीव. सिंधुदुर्ग हा कोणाचा, कोटी दया देवाचा, रणांगण गाजविल मर्दान हो, रणांगण गाजविल मर्दान, जीवा भावाचे सगळे सोबती आमुचे बघा होते महान. होती हो, होती हो, होती हो, होती हो. मोडेल पण वाकणार नाही अशी त्यांची भाषा, राजकारणाचा नाही केला होता माझ्या, मोडेल पण वाकणार नाही अशी त्यांची भाषा, राजकारणाचा नाही केला होता माझ्या. स्वाभिमान जागविला केला जय घोषा, सलाम करूया आज सिंधुदुर्ग जिल्हा. अशी दादांच्या वाणीची धार, अशा दा अशी दादांच्या वाणीची धार, जीवा भावाचे सगळे सोबती मुखे बघा इथे महान नारायण. या हो या सिंधुदुर्गिया कोकणचा आस्वाद घ्या. हरित क्रांती सांगा आज सिंधुदुर्ग केली, उसाच्या मळ्यात हरियाली फुलू लागली. पिकत होती सांगा बघा इथे भाष शेती, रस्तरस्ती बघा तुम्हा कलिंगड दिसती. हीच दादांच्या कामाची जाण, हीच दादांच्या कामाची जाण. हो या सिंधुदुर्गिया कोकणाचा आस्वाद घ्या. गजराचं शेवटचं कडवं घेतोय. दुसऱ्याच समजू नको गंगू तेली, स्वतःची राजा भोज. अहंकाराने भल्या भल्यांचा उतरून गेलाय माझ. हरिभजनी मी तुम्हा सांगतो या जीवनाचे राज. देवभक्त नाम त्रिवेणी संगम होईल आज. या भवसागरी जीवन नौका पार तुझी होणार. या भवसागरी जीवन नौका पार तुझी होणार. हे तन मनाचा देव नुसतच नाही विटेवर देव नुसतंच नाही विटेवर. ए गुरु एक तुझी माझा विधाता चल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा. हो सप्ततीने ओलांडला अवघड घाट, चुकलो चित मी तिथ दाविली तू वाट. तुझ्यामुळे उमगलो मीच मला थेट, सुख दुःख एकमेका वाटल वाटल. हो तुझ्यामुळे माय बापा उघडल डोळा, फिरून गेला भाव मनातला घोळ. रूप तुझ डोळ्यामध्ये साठल साठल, पुन्हा पुन्हा भेटीसाठी मन आतुरल. हो गुरु एक तुझी माझा विधाता चल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. रंगदेवते माते तुझा.